नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर. मालिका विश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे काल अपघातात निधन झाले आहे. हिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच Pavitra Jairam हिचा काल अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. हैदराबादच्या जवळ हा अपघात झाला आहे अशी माहिती समोर येत आहे. तिच्या कारची एका बसला धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की अभिनेत्रीचा जागीच मृत्यू झाला. तसेच पवित्राचा चुलत भाऊ, चालक व अभिनेता चंद्रकांत हे देखील गंभीर जखमी असल्याची माहिती पुढे आली आहे. कार चालकाने नियंत्रण तुटल्याने ती कार डिवायडरला धडकली. तर मित्रांनो, या अपघातात पवित्राने अखेरचा श्वास घेतला. पवित्रा ही मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर हिने अनेक भाषांमध्ये सुद्धा काम केले आहे. अशा या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.